दिव्यांग मी ताणे आपरली आहे शिसू भाईने आपण महेशभाई चिधी दिव्यांगे पण देखू पी दी चिव्या चल माझ्या घर चिरावी लावे बाईकवर बोठा ना घर जाय आहे तर जाता जाता दिव्यांग आय का, का आपल्या पूर्वजाने ते आपण वासो नाही देखवा हा काही रीती रिवाज संस्कृती वाजवू ना हा ते आखं ना उन्हा जा का आजची पिढी आहे तुम्ही काही पण रीत गाणात असू दुखनी तूर वाजवाता तुमने पुरती जी लगेच आवजा आवडणारी पिढीला गोपी जा जाणे पण एक व्हिडिओग्राफी करजा जा का व्हिडिओग्राफी करून आपण फेसबुक काही पण सोशल मीडिया मध्ये काय तुला हा रे हा रे बरोबर बाबा एरियन आगली पाणी करा नाही म्हणजे आपडे परची काय आहे ती आपडे जावापाशी नष्ट नाही विवाज समाज मा कुणी ना कुणी निर्वाच येते रवाज होते बरोबर आगडना झाडला का खा तुम्ही गरमाडू गरमाडू अच्छा गरमाडो झाड हा केत आहे पण आपण महाराष्ट्र आहेत आपण याला लाजरो आपण लाजरो दिव्यांग पुसू काय ये नदी नाव काय हा अंबिका नदी आहे अंबिका नदी म्हणजे जो तुमडं तालुका आहे नाव आहे तीच हा तीच अंबिका तालुका ते अंबिका तालुका पर नाव पडण्याला अंबिका नदी हां बरोबर दिव्यांग आख्या करत आहे का तू लास्ट टाइम आखी चिताले आवलो नाही आखे धनारूपा स्थानक ही

का मांडवामा हळदीमा वराडाखोवणी बहु हाजेरीत आहे तेही टिकाडून आहे ते मी आमणे गावामध्येच जनजागृती करू लाग सुरुवात करू आहे ते याला मी ऐकून देई दिव्याला का माणूस विचार चालले होता ना महिलारी वाद पण दिली पण आधी मी घरच्या थाणेपारीच काम करू लाग चालू करू नये ते मी प्रत्येक धोडिया गावे गावेगावे जाहून आहे ज्या ज्या आपली संस्कृती रीतिरिवाज आज भुली गोईल नाही तर आपली रीत नाही येत आहे ताता मी जाहनो प्रयत्न करू नये ते तुमणे गाव मा जो सुख दुख मा रीत नाही भी वेवी भी। रीत करणारे कोणी नाहीवी ते जो व्हिडिओ मा कॉन्टॅक्ट जरूर करजा तहावीने रीत करवाडूनी टीम लावूनी जबाबदारी मानी रही आणि ती आपली परंपरा ने संस्कृती रीतिरिवाज री टिकी रही टिके राही ते मी दिव्यांग आखेता एक आमणे मंदिर आहे आदिवासी परंपरे आहे मंदिर आखे चल फिरावी लाव्या जाणारी जाव केना मंदिर आहे ना था काम आहे ती जे दिव्यांग दे ती ताजेरीने हरीने पशी आपण वाट करू चला ते हे दिव्यांग आगळ गोवाय चला आपण आगड़ जाऊ दर्शन ले, ले का माहिती दे दी तू म्हणून पोचाडे में मे मस्त मंदिर वारली पेंटिंग चित्र बनवेल आहे पाना हे आपमाना वहाण म्हणजे चपल्या काढू हीराते कुलाक मोठा झाड आहे एकच झाडामध्ये तीन चार जातने झाडे बधे तयार वीगेला आहे मिक्स वीगला आहे आपण आदिवासी समाज समाजने मंदिरे पण आहे निसर्गरम्य ठिकाणी जंगलामाज राही आपण जागरूक देव आहे तो जंगलामाज कारण की आपण निसर्ग आपण देवता आहे ना ते निसर्ग निसर्गामध्ये आपण देवे आहे निसर्गरूपीच आपले देवला गाजवती मानलेला आहे आदिवासी समाजने जे जागरूक देवे आहे ते बची रवान जे जे काही विटंबना नाही भीमान जे जे त्या काही कोणी इजा नाही पोहोचाडवाजे त्याने हरू आयते मोठे मंदिरे आपण समाज आज बांधे

दवाखाने जाऊ हॉस्पिटल जाऊ पण हाजर नाही ना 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 यावीने यावी मान नवसले मानताले ते दिव्यांग आखे का, का दे हा खूप केस आहे का तो लोक हाजे साठी मोठे मोठे हॉस्पिटल दवाखाने फिरना पण यो आजार यो रोग हाजो नाही वेने ना ना तो लोक मानता नाही हाज, हाजो करणे जाय उलो आणि काही देव देवाय हा बरोबर दिव्यां बरोबर चला ते आणि का दर्शन युगाने माहिती पण लिधी मी आग जाऊ निगु। दिव्यां दिव्यांग आपा बडिया बाप्पे मंदिर आहे ले जायचे मी पासवं आहे ते मी पाचव्या करताय का एक ठिकाण दुसरा आहे एक ठिकाण चहा चार तास देखाडायचं त्या पिसा काय आहे ता त्याखे बांबाडियापूत तर इथे केला तो बांबाडियापूतचा मंदिर तर चाल चाल म्हणत आहे ते काय नाही थोडंबर लेन चाल चला ते बांबियापूरच्या हेरा आपने बामणे बुद्ध मंदिर में पोची गो अस्सल नहीं असल तांबा या बर्तन है तांबा ये वस्तु हेरा ये असल तांबा है जुना पुराना मस्त तांबा आज भोग घने वर्ष पश्चिम पासा इरुमिरना है रा मी तुम्हाला देखाड्या करे ब्रामणी बुद्ध मंदिर मना देवा स्थान आहे मूर्ती रूप मेव बुद्ध देव बहाडीला आहे जय ब्रह्मदेव जय ब्राह्मणिया बुद्ध आपण दुरिया समाज न देवाय ने, देव, ने तो भरम देवाय पण आस्ते आस्ते बदल बदलवीत वीत आज या जय ब्रह्मदेवी गोलाय जय बुद्ध आणि का जी मूळ स्थानक मंदिर प्रसिद्ध ते प्रसिद्ध आहे ब्रामणी भूत आणि हा तुम्हा मंदिर नो नजारो खाली ब्रामणी भूत ना मूर्ती आहे ती विडिओ म देखाड्या कराय माझ्या चॅनल न आहे का आपण फक्त ने खाली, ने खाली। आदिवासी संस्कृती रूढी परंपरा देवी देवता आणाज आपले चित्रण करून मी समाजभूती हो पोचावतो आणि हवं मी तुम्हाला फक्त इंदेखाड्या करत आहे बामणीया बुतना स्थानात नाही मंदिर माझी थरवेल आहे मूर्ती फोटो स्थान ती त्याला मी मंदिरने बाहेर परिसर येऊ हो। बामणीभूतना स्थानकना जो पहिले एखाद जो मेन बापू होतो मी नाही ताणा नाव लखेला आहे गुजराती गुजरात वाचवला थोडी अडचण वेळ करताय तुम्ही वाची लजा तहान तो, हो तो या, नावनी मूर्ती या थेली आहे यो भूतनो जुनं पुजारी होतो बी हा मागेता मंदिरने बाहेर यो बोर्ड आहे फलक आहे मग का माहिती आहे ते वाची लजा આપણે આદિવાસી સમાજને પરંપરાગત દેવે દેખાડ્યા કરે ત્યાં દુસરા તીસરા मंदिरने पसाडणे भाग म आपण आमदार पसाड़ने भाग मेरा जे हा तो इथे केरत आहे आणि आपण देव्या आहे बद्दल बात ठेवले आहे मी किंवा देव्या काव्या आहे तिथे को जो पुजारी बी जी बद सांभाळ इत्यादी मला बी आपण ट्राय करू नाही त्याला मिळू लागणे आणखी नाही की, की माहिती पुसू लाग तो आम्ही देखाड्या करत आहे अगर अनेको पुजारी महाराज मिळणार ते जडो तण रे प्रतिबिंबित वातले ने जाणी लवना है ते जाणी लहना है ते आपा बामणे भूत मंदिर नो आपा पुजारी मिलीगो है आपला शुभनाम का सुमन भाई सुमन भाई, सुमन भाई। ते आखे ने का पुसु हुना नाय रे कुळ काय गोत्र काय पण मी पुसेत आहे तुमणा कुळ केना मेहता हुँ। मेहता हुँ। अच्छा

आ, धीमे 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 पेला नांदला पहिला मांडवा आला आता हवा पीजा मंदिर पासा पर थी ये लोक ये है राखे भी बना पहिले थे बेवे हाचवीखे नाही आम्ही बी बघा हाचवी राखे भूतपा नामदेव भूतपा

આદિવાસી તમામ આદિવાસી લોકોના બધા જે મેં અંદર મૂર્તિ એરી મૂર્તિ બહાડી લે તો એની સામે જે મૂર્તિ આય તે મૂર્તિ કોણ આય આપણે પૂર્વજ જ એ રાયલા ભગત ઓ પૂજારી એનો પપ્પો અચ્છા તે દેખડ કેમેરામેન માતાજી લાગ હા જે આપણે અંદર મૂર્તિ દેખાડી ને કમે તો માં આયખા આકા યો એ મંદિર નો જૂનો પૂજારી જ હતો ભી હોય આપણે અંદાજ અંદાજ બાંધો તો અંદાજ માણો ખરો નહી હોય